नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे Yojananchi Mahiti YouTube channel. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी आपल्याला फक्त याआधी नारी शक्ती दूत या ॲपवरूनच ऑनलाईन अर्ज करता येत होता, पण आता आपल्याला वेबसाईटवरून देखील अर्ज करता येणार आहे. यासाठीची वेबसाईट शासनाकडून सुरू करण्यात आलेली आहे. आता ती वेबसाईट नेमकी कोणती आहे, आपल्याला अर्ज करायचा असेल तर त्या वेबसाईटवरून अर्ज नेमका कशा पद्धतीने करायचा, या वेबसाईटवरती कोणकोणती माहिती आपल्याला मिळणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम मित्र, आपल्याला ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती या ठिकाणी यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे पहा. महिला व बालविकास विभाग, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. या योजनेसंदर्भात आपल्याला सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर या ठिकाणी आपल्याला सविस्तर माहिती पाहायला मिळेल. अधिक जाणून घ्या या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आणखी अधिक माहिती पाहायला मिळणार आहे. या संदर्भातील जे शासनाचे शासन निर्णय आहेत ते देखील आपल्याला त्या ठिकाणाहून डाउनलोड करता येणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, आवश्यक कागदपत्र या ठिकाणी पर्याय दिलेला आहे पहा. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत या संदर्भात देखील सविस्तर माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्र, आता आपल्याला अर्ज जर करायचा असेल या वेबसाईटवरून तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम अर्जदार लॉग इन हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे पहा. या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. तर अर्जदार लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्र, अशा पद्धतीने आपल्यासमोर हे नवीन पेज ओपन होणार आहे. आता लॉग इन करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपला अकाउंट जे आहे ते क्रिएट करायचं आहे. त्यासाठी हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करा आणि या ठिकाणी पर्याय दिलेला आहे पहा, क्रिएट अकाउंट या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंट या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपलं अकाउंट क्रिएट करण्यासाठी काही माहिती भरायची आहे. तर काय नेमकी माहिती भरायची आहे पहा. तर सर्वप्रथम आपल्याला full name as per Aadhaar, जर अर्जदाराचा आपण नाव टाकणार असेल तर अर्जदाराचं देखील आधार कार्ड प्रमाणे या ठिकाणी आपल्याला नाव टाकायचं आहे किंवा अर्ज भरणाऱ्याचं जरी नाव टाकला तरी चालेल, तरी काही प्रॉब्लेम नाही, पण आधार कार्डनुसार त्या ठिकाणी नाव टाकायचं आहे आणि ते पण इंग्लिशमध्ये आपल्याला या ठिकाणी नाव टाकायचं आहे. त्यानंतर खालचा पर्याय आहे मोबाईल नंबर, या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड या ठिकाणी दिलेला आहे पहा. या बॉक्समध्ये आपल्याला एक पासवर्ड तयार करायचा आहे जो की 8 कॅरेक्टरचा पासवर्ड असला पाहिजे. त्यामध्ये एक अप्पर केस, एक लोअर केस, एक नंबर आणि एक स्पेशल कॅरेक्टर असलं पाहिजे. स्पेशल कॅरेक्टर म्हणजे स्टार असेल, हॅश असेल किंवा @ असेल, अशा प्रकारचं स्पेशल कॅरेक्टर देखील आपल्या पासवर्डमध्ये असलं पाहिजे. अशा प्रकारचा 8 कॅरेक्टरचा पासवर्ड आपल्याला तयार करायचा आहे. त्यानंतर जो पासवर्ड आपण तयार केलेला आहे तो कन्फर्म पासवर्डच्या या ठिकाणी या बॉक्समध्ये परत टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रो, आपल्याला डिस्ट्रिक्ट हा पर्याय या ठिकाणी दिसतोय पहा. डिस्ट्रिक्ट या पर्यायावरती क्लिक करा. डिस्ट्रिक्ट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जिल्ह्यांची यादी पाहायला मिळेल. या यादीमधून आपला जो जिल्हा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका या पर्यायावरती सिलेक्ट करा. तालुका या पर्यायावरती मित्र हो सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने आपण जो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे त्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची यादी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यातून तुमचा जो तालुका आहे तो तालुका या ठिकाणी सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर विलेज या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे. विलेज या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण जो तालुका सिलेक्ट केलेला आहे त्या तालुक्यातील सर्व गावांची यादी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यातून तुमचं जे गाव आहे ते तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा कौन्सिल या पर्यायावरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपला जर म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी आपण राहत असाल आणि आपल्याला जर त्या ठिकाणी म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, म्युनिसिपल कौन्सिल असेल तर आपण आपलं जे म्युनिसिपल कौन्सिल आहे त्या दिलेल्या पर्यायातून सिलेक्ट करू शकता. आणि म्युनिसिपल कौन्सिल नसेल तर ग्रामपंचायत असेल तर आपण not applicable या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर ऑथोराइज पर्सन या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आपल्याला जनरल वुमन किंवा cluster resource person, anganwadi worker, ग्रामसेवक, ward officer, Setu centre, ASHA worker, help desk chief अशा प्रकारचे या ठिकाणी पर्याय दाखवले जातील. या पर्यायापैकी आपल्यासाठीचा जो योग्य पर्याय आहे तो आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे. आपण जर सामान्य महिला असाल तर जनरल वुमन हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन या ठिकाणी दिलेला आहे पहा. त्या समोरील बॉक्स वरती आपल्याला क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे. या बॉक्सवरती टच केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर टर्म्स अँड कंडिशन दाखवले जातील. हे ॲक्सेप्ट या पर्यायावरती टच करून आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्र, आपल्याला या ठिकाणी एक कॅप्चा दिलेला आहे, जो कॅप्चा म्हणजे अंक दिलेले आहेत. हे अंक आपल्याला एंटर कॅप्चाच्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर साइन अप या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. साइन अप या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्र हो, आपण जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईलवरती आपल्याला एक OTP येईल. तो OTP आपल्याला टाकून व्हेरीफाय OTP या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. व्हेरीफाय OTP या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्र आपल्याला अर्ज भरायचा आहे. अर्ज ज्यांचा भरायचा आहे त्यांचा सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्या. ज्या अर्जदाराचा आपल्याला अर्ज भरायचा आहे त्या अर्जदाराचाच आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर सेंड OTP या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सेंड OTP या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अर्जदाराचा जो तुम्ही आधार क्रमांक टाकलेला आहे त्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून व्हेरीफाय OTP या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. व्हेरीफाय OTP या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्र हो, आपली KYC देखील वेब पोर्टलद्वारे पूर्ण केली जाणार आहे. KYCची तरतूद असल्यामुळे लाभार्थ्याचे नाव, पत्ता व जन्मदिनांक ऑटोमॅटिक आपल्याला फॉर्ममध्ये भरलेले दिसणार आहे. आता त्यानंतर आपल्याला काय माहिती भरायची आहे तर अर्जदाराला लाभार्थ्याच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव टाकून घ्यायचं आहे. जर विवाहित महिलेचं आपण अर्ज भरत असाल तर पतीचे नाव टाका आणि अविवाहित महिलेचा अर्ज भरत असाल तर वडिलांचं नाव टाका. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव देखील आपल्याला या पर्यायामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती जी आहे, अविवाहित असेल तर अविवाहित या पर्यायावरती सिलेक्ट करा, विवाहित असेल तर विवाहित या पर्यायावरती सिलेक्ट करा. त्यानंतर मित्रो आपल्याला अर्जदाराचा जन्म महाराष्ट्रात झाला आहे का या प्रश्नाचे उत्तर नो असल्यास नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, नो हे ऑप्शन निवडायचं आहे आणि यस असल्यास यस ऑप्शन हे आपल्याला निवडायचं आहे. आणि यस जर ऑप्शन मित्रो आपण निवडला तर आपल्याला राज्य देखील सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे त्या महिलेचा कोणत्या राज्यामध्ये जन्म झालेला आहे त्या राज्याचं नाव देखील आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर वेब पोर्टलमध्ये eKYCची तरतूद असल्यामुळे लाभार्थ्याचा पत्ता ऑटोमॅटिक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला दिसणार आहे, पाहता येणार आहे. त्यानंतर या व्यतिरिक्त अर्जदाराला लोकल बॉडी म्हणजे आता पत्ता तर आपल्याला पाहायला मिळणार आहे, फक्त आपल्याला जिल्हा, गाव, शहर म्हणजे तालुका आपल्याला निवडायचा आहे आणि अर्जदाराचा मोबाईल नंबर आपल्याला त्या ठिकाणी फिल करायचा आहे, भरायचा आहे. अर्जदाराचा मोबाईल नंबर भरल्यानंतर मित्रो अर्जदार शासनाच्या इतर योजनांचा लाभ घेत असल्यास लाभाची रक्कम आणि योजनेचे नाव त्या ठिकाणी आपल्याला नमूद करायचं आहे. जर आता आपल्याला कुठल्याही योजनेअंतर्गत 1500 रुपयेपेक्षा कमी मानधन मिळत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी होय हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे आणि कोणत्या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ मिळतो त्या योजनेचं नाव लिहून त्या दरमहा तुम्हाला त्या योजनेअंतर्गत किती मानधन, किती अनुदान शासनातर्फे दिलं जातं ते लिहायचं आहे. आता उदाहरणार्थ जर समजा तुम्हाला PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत असेल तर होय या पर्यायावरती सिलेक्ट करा आणि योजनेचं नाव या ठिकाणी आपल्याला PM किसान आणि नमो शेतकरी असं दोन्ही नावं टाकायचे आहेत आणि या दोन्ही योजनांअंतर्गत आपल्याला दरमहा 1000 रुपये मिळतात अशा पद्धतीने रक्कम आपल्याला 1000 टाकायची आहे. आणि जर आपल्याला फक्त PM किसान योजनेचा लाभ मिळत असेल तर फक्त PM किसान योजनेचं नाव लिहा आणि दरमहा आपल्याला 500 रुपये मिळतात अशा पद्धतीने रक्कम त्या ठिकाणी नमूद करा. त्यानंतर मित्रो आपल्याला अर्जदाराचे खाते ज्या बँकेत आहे त्याची माहिती अचूक भरायची आहे. आता यामध्ये काय भरायचं आहे तर सर्वप्रथम बँकेचं पूर्ण नाव लिहायचं आहे, त्यानंतर बँक खातेदाराचं नाव, आता वैयक्तिक बँक खातं असलं पाहिजे, अन्यथा आपला अर्ज जो आहे तो बाद होईल, रिजेक्ट होईल. त्यामुळे वैयक्तिक बँक खात्याचा तपशील आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. त्यामुळे बँकेचं संपूर्ण नाव आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचं नाव म्हणजे अर्जदाराचं नाव, त्यानंतर बँक खाते क्रमांक म्हणजे आपला अकाउंट नंबर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि बँक खाते क्रमांकाची पुष्टी करा म्हणजे परत आपल्याला बँक खाते क्रमांक जो आपण ऑलरेडी टाकलेला आहे तोच परत आपल्याला बँक खाते क्रमांक म्हणजे अकाउंट नंबर परत एकदा टाकायचा आहे आणि परत IFSC code जो आहे तो देखील आपल्याला IFSC code आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे. आपल्याला आपला IFSC code आपल्या बँकेच्या पासबुकवरती पाहायला मिळणार आहे. त्यानंतर अर्जदाराचे आधार बँक खात्याशी जोडलेले आहे का याबाबतची माहिती आपल्याला या दिलेल्या पर्यायातून सिलेक्ट करायची आहे. आपला बँक खातं आधार कार्डशी लिंक असेल तर हो या पर्यायावरती सिलेक्ट करा. जर बँक खातं आपल्या आधार कार्डशी लिंक नसेल तर नाही या पर्यायावरती सिलेक्ट करा. आता त्यानंतर मित्र हो काय माहिती द्यायची आहे तर आता आपल्याला कागदपत्र या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तर सर्वप्रथम महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवासी लग्न झाले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे आपल्याला या ठिकाणी जोडावे लागणार आहेत अर्जासोबत. राशन कार्डचा पहिला व शेवटचा फोटो देखील आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास नवऱ्याचे पुरावे देखील आपण या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर मित्र हो अर्जदाराचे हमीपत्र अर्जदाराने डाउनलोड करून त्यावर स्वाक्षरी करून अपलोड करायचे आहे. तर मित्र हो आपल्याला हमीपत्र या ठिकाणाहून डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंट काढायची आहे आणि ते हमीपत्र व्यवस्थित भरायचं आहे. ज्या ठिकाणी आपल्याला टिक करायला सांगितलेले आहे, बरोबरची खून करायला सांगितलेले आहे, त्या सर्व ठिकाणी बरोबरची खून करून अर्जदाराचं नाव आणि अर्जदाराची सही त्या हमीपत्रावरती घ्यायचं आहे आणि ते हमीपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक पासबुक देखील अपलोड करायचं आहे. हे कंपल्सरी नाही आहे, अनिवार्य नाही अशा पद्धतीने या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्याकडे जर बँक पासबुक असेल तर या ठिकाणी आपण ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो देखील आपल्याला अपलोड करायचा आहे. आता रेशन कार्ड जर आपण अपलोड करत असाल तर रेशन कार्डची समोरील बाजू आणि रेशन कार्डची मागील बाजू अशा पद्धतीने दोन्ही ठिकाणी वेगवेगळे फोटो. आता समोरील बाजू जर रेशन कार्डची आपण अपलोड करत असाल तर समोरील बाजूच्या ठिकाणी फक्त समोरचा फोटो अपलोड करा आणि मागील बाजूचा फोटो आपण अपलोड करत असाल तर मागील बाजूच्या ठिकाणीच शेवटच्या पानाचा फोटो अपलोड करा. सर्व कागदपत्र व्यवस्थित अपलोड केल्यानंतर मित्र हो आपल्याला एक खाली बॉक्स दिसेल, हमीपत्र अस्वीकरण स्वीकारा या पर्यायावरती जो बॉक्स दिलेला आहे त्या बॉक्सवरती क्लिक करा आणि हमीपत्र जे दिलेलं आहे ते परत सिलेक्ट करा. त्यानंतर आपला फॉर्म जो आहे तो आपल्याला व्यवस्थित एकदा चेक करायचा आहे. व्यवस्थित फॉर्म आपण भरलेला आहे का, कागदपत्र व्यवस्थित अपलोड केलेले आहेत का, ते आपल्याला कागदपत्र त्या ठिकाणी दिसतील, ते कागदपत्र व्यवस्थित अपलोड केलेले आहेत का व्यवस्थित चेक करा. त्यानंतर फॉर्म आपल्याला सबमिट या पर्यायावरती क्लिक करून सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर अर्जदाराच्या मोबाईलवरती परत आपल्याला OTP येईल, तो OTP आपल्याला टाकून व्हेरीफाय OTP या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. म्हणजे आपला फॉर्म जो आहे तो सक्सेसफुल सबमिट होणार आहे. तर मित्र हो अशा प्रकारे ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरून, या वेबसाईटवरून देखील आता आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. मित्र हो या संकेतस्थळाची, या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्र हो या संकेतस्थळासंदर्भात, या वेबसाईट संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती.
ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेटसाठी, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.